आजच्या शेतीची आणि शेतकऱ्याची अवस्था काय आहे? आजची शेती ही अशाश्वत झालेली आहे. ती पर्यावरण मारक आहे. शेती दिवसेंदिवस नापीक होत आहे. ती आपली जैवविविधता गमावत चाललेली आहे आणि शेतकरी हा अतिशय संकटात आहे. शेतकरी कर्जबाजारी होत आहे. शेतकरी आत्महत्या करत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पुन्हा अतिवृष्टी आणि महापुराने शेतकऱ्याच्या जीवनात अनेक समस्या निर्माण केलेल्या आहेत. तर ही परिस्थिती का निर्माण झाली आहे याचा ऐतिहासिक दृष्ट्या विचार आपल्याला करावा लागतो. विशेषतः आपण मानवजातीने दोन संस्कृती अनुभवल्या. पहिली शेती संस्कृती आणि दुसरी औद्योगिक संस्कृती. शेती संस्कृतीमध्ये शेती ही शाश्वत होती. म्हणजे गेल्या बा बारा हजार वर्षामध्ये मानवजातीने ज्या पद्धतीने शेती केली त्या पद्धतीने ती कधीही अशाश्वत झाली नाही. परंतु आपण जी औद्योगिक क्रांती नंतर औद्योगिक संस्कृती जी उभा केली आणि त्यानंतर शेतीमध्ये जे बदल केले त्यामुळं शेती ही अशाश्वत झालेली आहे. कशी? आपण मानवी लोकसंख्याचं भरणपोषण करण्यासाठी शेतीचं औद्योगिकरण करण्याचं ठरवलं. या शेतीच्या औद्योगिकरणात काय काय घडलं ते आपण पाहूया. एक तर शेतीचं औद्योगिकरण किंवा औद्योगिक शेती असं आपण त्याला म्हणतो. यामध्ये शेतीचं औद्योगिकरण, यांत्रिकीकरण, रासायनिकीकरण मोठ्या प्रमाणावर आपण घडवून आणलं. याचा फायदा शेतीतून एक पीक पद्धतीचा मोठ्या प्रमाणावर वापर सुरू झाला. वेगवेगळ्या विभागामध्ये एक पीक पद्धतीवर भर देण्यात आला आणि बहुपीक पद्धती नष्ट करण्यात आली. परंतु ही जी शेती आहे, ही शेती जी उभा राहिली ती प्रामुख्याने जे आदाने आहेत शेतीमध्ये टाकण्याची, ही आदाने वर उभारीत राहिली. ज्याला आपण औद्योगिक शेती म्हणतो तिचं मूळ जे आहे ते या आदानामध्ये आहे. जसे की मोठमोठ्या यंत्राचा वापर, मग त्या यंत्रासाठी लागणारे इंधन, तेल, त्यानंतर पाणी उपसण्यासाठी किंवा जमीन सिंचित करण्यासाठी विद्युत मोटर ही जी विद्युत निर्माण करण्यासाठी कोळशाचा वापर, त्यानंतर रासायनिक खते, बी बियाणे, कीटकनाशके, तणनाशके, बुरशीनाशके याच्या उत्पादनासाठी प्रामुख्याने तेल आणि वायू याचा मोठ्या प्रमाणावर उपयोग केला गेला. याचाच अर्थ असा की आजची शेती व्यवस्था ही अधिक ऊर्जाधिष्ठित झालेली आहे.
विसाव्या शतकामध्ये लोकसंख्या वाढ तिप्पट झाली, तसंच ह्या ऊर्जाचे इनपुट वाढसुद्धा तीनपट झालेली आहे. आणि लोकसंख्या वाढ, ऊर्जेत होणार शेतीसाठी लागणाऱ्या ऊर्जेत होणारी वाढ आणि अन्नधान्यात होणारी वाढ ही जवळपास समांतर प्रमाणात आहे. त्यामुळं हे सगळं भागलं. विसाव्या शतकामध्ये जी ऊर्जा साधने होती, विशेषतः तेल, कोळसा आणि वायू, ज्याला आपण जीवाश्म इंधने म्हणतो, ते स्वस्त आणि मुबलक होतं. त्याचा वापर शेतकऱ्याला झाला. सुरुवातीच्या काळामध्ये प्रचंड अन्नधान्य उत्पादन झालं, परंतु नंतरच्या काळामध्ये अधिक आदाने आणि कमी उत्पादन असा अनुभव शेतकऱ्याला आला आणि शेती अधिकाधिक तोट्यात जाऊ लागली व जी शेतीवर शेतकरी आपला गुजारा करत होते ते अधिकच संकटात सापडत गेले. हळूहळू शेतकरी कर्जबाजारी झाले, काही शेतकऱ्यावर आत्महत्याची वेळ आली आणि आता शेती ही पूर्णपणे ही अनसस्टेनेबल, अशाश्वत झालेली दिसून येत आहे. मग या संकटातून बाहेर पडण्यासाठी काय केले पाहिजे? परंतु हे पाहण्या अगोदर आपल्याला हे पाहावं लागतं की अन्नधान्याच्या बाबतीत जरी आपण अयशस्वी झालो असलो तरीसुद्धा त्याचे जे अनपेक्षित परिणाम आहेत ह्या औद्योगिक शेतीचे, ते फार भयानक आहेत. उदाहरणार्थ औद्योगिक शेती करण्यामुळं ग्रामीण भागामध्ये शेतमजुरामध्ये प्रचंड बेरोजगारी त्या काळात निर्माण झाली आणि हे बेरोजगारी कामाच्या शोधात सगळे शहराकडे गेले. आता शहरातही गर्दी वाढत आहे आणि शहरातही बेरोजगाराचे फौजा तयार होत आहेत असे दिसून येतं. त्यानंतर आपल्याला दुसरा जो तोटा दिसून येतो ते म्हणजे जमीन मोठ्या प्रमाणावर नापीक झालेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर जे जैवविविधता गमावलेली दिसून येते. तिसरा जो तोटा झालेला आहे पर्यावरणीय, तो जमिनीच्या नापिकतेबरोबरच जैवविविधता नष्ट होण्याबरोबरच पाण्याची पातळी ही प्रचंड खोलवर गेलेली आहे. पाचशे ते हजार फूटपर्यंत पाण्याचा उपसा आपण केल्यामुळं भूगर्भात पाणी मुरण्याच्या प्रमाणापेक्षा पाणी उपसण्याचं प्रमाण मानवजातीकडून अतिशय वाढल्यामुळं आणि नफा केंद्रित पीक पद्धतीला अधिक पाणी लागत असल्यामुळं आपण पाण्याच्या नव्या संकटात जात आहोत. म्हणजे शेतीला मोठ्या प्रमाणावर पाण्याचं संकट इथून पुढच्या काळात भेडसावणार आहे. सिंचन क्षमता संपलेली आहे, कारण एकूण पाण्याच्या बान बावन्न टक्क्यापेक्षा अधिक पाणी मानवजात आज वापरत आहे. मग इतर जीवसृष्टीसाठी पाणी पन्नास टक्के जे आवश्यक असतं त्याच्यावरती आता मानवजात आक्रमण करत आहे. त्यानंतर शेतीचा मोठा दुष्परिणाम जो झालेला आहे तो औद्योगिक शेतीमुळं हवामान बदलात मोठा वाटा शेतीचा आहे. जसे की एकूण औद्योगिक शेतीमुळं हरितगृह वायूचा वाटा पंचवीस टक्के आहे आणि जो हवामान बदल भयानक करत आहे आणि हवामान संकट निर्माण करत आहे आणि या हवामान संकटाचा पुन्हा परिणाम शेती व्यवस्थेवर होत आहे आणि शेतीचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर घटत आहे आणि शेतकरी संकटात येत आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं या सर्व गोष्टीचा जो परिणाम आहे म्हणजे पर्यावरणीय परिणाम, सामाजिक परिणाम, त्यानंतर आर्थिक परिणाम. आपण पाहिले की शेती आता आत्महत्याचा व्यवसाय झालेला आहे. शेती सतत तोट्यात चाललेली आहे आणि शेतकऱ्याला या संकटातून बाहेर पडणं अवघड झालेलं आहे. तर अशा परिस्थितीत या शेती आणि शेतकरी एक महान भयान संकटातून जात आहे आणि त्याला सध्या तरी कुठलाही पर्याय दिसत नाही. परंतु एक दिशा दिली जाऊ शकते की शेतकऱ्यांनी पुढच्या काळात या संकटातून बाहेर पडण्यासाठी काय केले जाऊ शकते. तर पहिली गोष्ट म्हणजे शेती ही जी आपण पर्यावरण मारक केलेली आहे त्या शेतीला पुन्हा पर्यावरण पूरक करावे लागेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, औद्योगिक शेतीऐवजी आपल्याला कृषी विज्ञानानुसार शेतीची उभारणा करावी लागेल. माती जी नापीक झालेली आहे ते पुन्हा माती मोठ्या प्रमाणावर सुपीक करण्याचा कार्यक्रम आखावा लागेल. ज जी जैवविविधता आहे शेतीतली किंवा जे पारंपरिक बी बियाणं आहे जे नष्ट होत चाललेली आहेत, जो खरं तर मानवजातीच्या आरोग्याचा आधार आहे, तो पुन्हा आपल्याला पुनर्संचयित आणि पुनरुज्जीवित करावा लागणार आहे. त्यानंतर पाण्याच्या जे आपण पाण्याचं जे प्रदूषण केलेलं आहे, मातीचं जे प्रदूषण केलेलं आहे, हे सगळं प्रदूषणाचा पुन्हा मानवी आरोग्यावरती वाईट परिणाम होतोय, त्याचाही विचार मानवजातीला करावा लागेल. थोडक्यात लवकरच दोन हजार पस्तीस पर्यंत किंवा जास्तीत जास्त दोन हजार पन्नास पर्यंत शेती ही शेतकऱ्यांना जीवाश्म इंधन मुक्त करावी लागेल, तरच शेती आणि शेतकरी वाचू शकतो आणि नवी दिशा जगण्याची शेतकऱ्याला मिळू शकते. त्यानंतर जर आपण पाहिलं की शेतीचं जे अवलंबित्व आहे ह्या सगळ्या महागड्या गोष्टीवर, जे आदाने निर्माण करणारे कारखाने आहेत हे सगळे खूप श्रीमंत झालेले आहेत. कुठलंही घ्या, ट्रॅक्टर घ्या, रासायनिक खतं घ्या, बी बियाणाचे उत्पादक कारखाने घ्या, कीटकनाशकाचे कारखाने घ्या, तणनाशकाचे कारखाने घ्या, यांनी कोट्यावधीचे नफे कमवलेले आहेत आणि याची किंमत शेतीची नापिकता करून आणि शेतकरी कर्जबाजारी होऊन मोजीत आहे. त्यासाठी शेतकऱ्याला लवकरच यातून बाहेर पडण्यासाठी पर्यायी विचार करावा लागणार आहे आणि हे करण्यासाठी त्याला एक नवा विचार द्यावा लागणार आहे. नव एक संघटन. शेतकऱ्याला वाटतं की सरकार आमचे प्रश्न सोडविल किंवा कोणीतरी प्रश्न सोडविल. शेतकऱ्याचे प्रश्न कोणीही सोडवणार नाही. शेतकऱ्याला स्वतःचे प्रश्न स्वतः सोडवावे लागतील. सरकार तात्पुरती मलमपट्टी करल, ते पण करेल का नाही याबद्दल शंका आहे. कारण आपण यावर्षी पाहिलं की भारतात जो अतिवृष्टी आणि महापुराने थैमान घातला, ह्या अनेक लाखो शेतकऱ्याची दिवाळी पण होऊ शकली नाही दुर्दैवाने. तर अशा परिस्थितीत शेतकऱ्याला शेतीच्या संकटातून आणि कर्जबाजारीपणाच्या संकटातून जर बाहेर पडायचं असेल तर शेतकऱ्याला एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही असे मला वाटते. धन्यवाद.